श्रावण महिन्याच्या सरीमध्ये नाचणारा मोर, श्रावण महिन्याच्या सरीमध्ये नाचणारा मोर या मार्च महिन्याच्या उन्हातही नाचताना तुम्हाला हा मिळणार आहे बघायला. रसिक प्रेक्षक हो, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. मार्च महिन्यात तुम्हाला मोर नाचताना मिळणार आहे बघा.
या मोराला सुद्धा घाटकोपर या ठिकाणी एक आगळे वेगळं बक्षीस देण्यात आलेलं होतं. त्याने स्वतः तो मोर बनवलेला आहे आणि स्वतः नाचवत आहे. एक कला सादर करतो. हॅलो, गंगोबा पथकाचा कोणी प्रतिनिधी कृपया इकडे या.
आता मोर बघ असा नाचत.
प्रतिनिधी, एक एक प्रतिनिधी. हा जो मोर नाचवणारा हा कलाकार आहे, याचं नाव आहे मंगेश खाके. याने स्वतः मोर बनवलेला आहे. कसं नाचवतोय बघा.
आई कालीश्री देवीला वंदन करतोय, आई कालीश्री देवीला वंदन करतोय हा मोर.
मंगेश खाके.
अभिवादन केल्यानंतर मंगेश काटे, जबरदस्त कलाकार, सुंदर, अतिशय सुंदर. बघा मार्च महिन्यामध्ये तुम्हाला मोर नाचताना दिसतोय. रसिक प्रेक्षक हो, टाळ्या वाजवून अभिवादन करा. टाळ्या वाजवून या कलेला, या कलाकाराला, याच्या कलेला तुम्ही अभिवादन करा.
समीक्षा गोपीनाथ पवार, समीक्षा गोपीनाथ पवार यांच्याकडून हा जो मोर नाचवणार आहे मंगेश खाके, याच्यासाठी दोनशे रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
धन्यवाद.
समीक्षा पवार, दोनशे रुपयांचं पारितोषिक. आपल्या डोळ्यावर जर का कोणी पट्टी बांधली आणि जरासं चालायला दोन पावलं चालायला सांगितले तर आपली काय परिस्थिती होते. मात्र हा जो मोर आहे हे एवढं ओझं घेऊन आपल्या खांद्यावर घेऊन या रिंगणामध्ये नाचताना आपल्याला बघायला मिळतोय
मंगेश जाधव, मंगेश जाधव शृंगारपूर यांच्याकडून रोख दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं या मोरासाठी.
या मोरासाठी.
हा मोर, हा मोर मार्च महिन्यामध्ये नाचतोय म्हणून याच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक.
चला, अजूनही एक प्रेक्षक, अजूनही एक दाते या मोरासाठी. कैलासवासी सुनंद भाऊराव पवार, कैलासवासी सुनंद भाऊराव पवार यांच्या स्मरणार्थ दिलीप भाऊराव पवार यांच्याकडून रोख पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे या मोर नाचवणाऱ्या कलाकारासाठी.
सुरेश यशवंत घोरपडे, सुरेश यशवंत घोरपडे यांच्याकडून या मोर मोरासाठी शंभर रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. बक्षिसांचा वर्षाव केला जातो या मोरासाठी. जबरदस्त जबरदस्त नृत्याविष्कार या मोराकडून सादर करताना आपल्याला बघायला मिळतो.
आणखी एक दाते आलेले आहे, दशरथ शिर्के. दशरथ शिर्के यांच्याकडून शंभर रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे या मोरासाठी. शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद कलाकार हो.